कळलं का? हे बघ, तर कंसाने काय केलं, आपल्या बहिणीचं लग्न झालेलं होतं हा, आणि मग तो आपल्या बहिणीच्या पोटामध्ये एक बाळ होतं, तिला घेऊन तो चालला होता. तेवढ्यात आकाशात कसं गडगड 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 आवाज झाला. कसा आवाज झाला?
गड गड गड.
ढगांचा आवाज आला. कसा? गडगड गडगडाट झाला. आणि आकाशात आवाज आला. काय आवाज आला की याच देवकीच्या, ही देवकी आहे बर का, दिसते का देवकी? हा कंस आहे. मग तो काय, ह्याच देवकीच्या आठव्या पुत्राकडून तुझा मृत्यू होणार आहे असं सांगितलं.
हे मी.
इकडे आकाशवाणी नाही, आकाशात आवाज आला. आणि मग आकाशवाणी झाली. मग त्याला एकदम राग आला कंसाला. मग त्याने डायरेक्ट बघ कसे तलवार काढली, लगेच आपल्या बहिणीचे केस पकडले आणि तो तिला मारणार होता की जर माझा मृत्यू होणार असेल तर मी कशाला ठेवतो. जरा कंस दुष्टबुद्धीचाच होता, असं कधी विचार करायचा नसतो.
दुष्टबुद्धी म्हणजे काय?
वाईट बुद्धी.
दुष्टबुद्धी म्हणजे काय इव्यान?
वाईट बुद्धी.
बॅड बॉईज असतात ना, बॅड बॉईज असतात ना, बॅड.
फोटो काढायचं.
मग वसुदेव, हे बघ,
ते.
पाणी पाहिजे.
हे कृष्णाचे पप्पा आहेत बघ कसे आहेत, दिसले?
हा.
मग त्या कृष्णाच्या पप्पांनी लगेच त्यांचा हात पकडला आणि मारण्यापासून परावृत्त केलं, म्हणजे बाबा मारू नको. मग त्यांनी ते ऐकलं की मारणार नाही. मग कंसाने देवकीला काय केलं, जेलमध्ये ठेवलं की जोपर्यंत तुला बाळ होत नाही तोपर्यंत मी तुला कुठे ठेवेल, जेलमध्ये ठेवेल. ही मग पुढची स्टोरी उद्या सांगेल. कळलं? चालेल?
इथं फुल गणेश आहे ना.
आणि इथे बघ अजून.
पाणी पाहिजे.
आणते आणते.
आणते आणते.